जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने महाराष्ट्र दुमदुमला. शिवरायांचे किल्ले हीच आमची मंदिरे, गडावरील सर्व अतिक्रमणे हटवणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तीस वर्षांनी सिद्ध, मंत्री कोकाटे चारशे वीसच्या गुन्ह्यात दोषी, दोन वर्षे कैदेची शिक्षा. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कमी उत्पन्न दाखवून सीएम कोठ्यातील फ्लॅट लाटला. कोर्ट म्हणाले, वकील असूनही बेकायदा काम केल्याने कोकाटे शिक्षेस पात्र. स्वराज्य निर्माण करून शिवरायांनी अन्यायाविरुद्ध ऐतिहासिक कार्य केले. साहित्यिक प्राचार्य डॉ. सतीश यादव यांनी इतिहास उलगडला. जिल्ह्यातील तेहतीस हजार तीनशे त्र्याऐंशी लाभार्थी पीएम किसानपासून वंचित राहण्याची शक्यता. ई केवायसी, बँक आधार प्रमाणीकरण प्रलंबित, उद्यापर्यंत विशेष मोहीम. एकोणिसावा हप्ता सोमवारी मिळणार. तीन मुख्य मंदिरात एक लाख चौऱ्याऐंशी हजार भक्तांनी घेतले गजानन महाराजांचे दर्शन. दिवसभर दर्शनासाठी लागल्या रांगा, पिठलं भाकरीचा महाप्रसाद. सोयाबीन खरेदीत नियोजनाचा दुष्काळ, शेतकरी संकटात. नोंदणीत अडथळे, माशेलाचा बाऊ बारदाना तुटवड्यामुळे अडचणी. प्रति क्विंटल एक हजार रुपयांचा फटका शेतकऱ्यांना. कुंभमेळ्यास जाणारी विशेष रेल्वे तेवीस तास लेट, स्टेशनवरच दिवसभर थांबावे लागले. अनेकांचे पुढील प्रवासाचे नियोजन कोलमडले. दिल्लीच्या मुख्यमंत्रिपदी रेखा गुप्ता, आज शपथविधी. पंतप्रधानांसह एनडीएशासित मुख्यमंत्री राहणार उपस्थित. रेखा गुप्ता दिल्लीतील शालिमार बाग विधानसभा संघाच्या आमदार आहेत. कांदा दरात सुधारणा, सरासरी दर एकतीसशे रुपयांवर. नऊशे ओबीसींना नोंदणीपासून फेलोशिप देण्याचा निर्णय रद्द. पीएचडीसाठी नोंदणी नव्हे, जॉईनिंग तारखेपासून मिळेल रक्कम. मुदतीनंतर आयटीआर फाईल केला तर रिफंड मिळणार नाही, विधेयकात करण्यात आले अनेक बदल. केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच अनुदान मिळेल, आंदोलनाची दखल, जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक.
शेर नहीं रहा पर छावा अभी भी जंगल में घूम रहा है. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं. विकी कौशल रायगडावर नतमस्तक, छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. सर्वांच्या घराचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे प्रतिपादन. माझ्या पसंतीचे सिडको घर या लॉटरीची ऑनलाईन सोडत संपन्न. कृषी खात्यात तीनशे कोटींचा भ्रष्टाचार, सुरेश धस यांचे मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप, कंपन्या अन् नेत्यांचे संबंध जाहीर करण्याचा इशारा. शेतीमाल भावात सातत्याने घसरण, उत्पादक विकताना दर कमी, व्यापाऱ्यांकडून विक्री मात्र कमालीच्या तेजीने. मुख्यमंत्र्यांनी कृषिमंत्र्यांचा राजीनामा द्यावा, विजय वडेट्टीवार यांची मागणी, आरोपी मंत्र्यांना क्लीनचिट देऊन पाठराखण करत असल्याचा आरोप. नळपाणी योजना अपूर्ण, पाण्यासाठी रोज दाहीदिशा, लाडक्या ठेकेदारामुळे बहिणींच्या पायाची चाळण, मोखाड्यात जलजीवन योजनेचे बारा वाजले. कॉपीमुक्तीसाठी एकशे बावन्न केंद्रांवर कॅमेरे, कंट्रोल रूममधून प्रशासनाचे लक्ष. सहाशे ब्याऐंशी शाळांमधील एकोणचाळीस हजार एकशे अडतीस परीक्षार्थी. सतरा मार्च रोजी असणार शेवटचा पेपर, प्रशासकीय यंत्रणा सज्ज. सर्वात मोठी मोहीम. देशात तीस वर्षे वयावरील एकोणनव्वद कोटी लोकांची शुगर, बीपी, कॅन्सर चाचणी. बिगर संसर्गजन्य रोग ओळखण्यासाठी वीस फेब्रुवारी ते एकतीस मार्च अभियान. प्रकृतीशी संबंधित लक्षणे, कौटुंबिक हिस्ट्री विचारणार. यवतमाळमध्ये शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटींच्या अर्थसहाय्याचे वितरण. नापिकी, दुष्काळ आणि वातावरणातील बदल यामुळे गेल्या काही वर्षांत शेतकऱ्यांना सातत्याने संकटाचा सामना करावा लागत आहे. अशा स्थितीत त्यांना धीर देण्यासाठी केंद्र शासनाने पंतप्रधान किसान सन्मान निधी व त्याच धर्तीवर राज्य शासनाने नमो किसान महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या दोन्ही योजनेतून यावर्षी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटींचे अर्थसहाय्य वितरित करण्यात आले आहे. राज्यात थंडीचा प्रभाव कमी होत असून तापमानाचा पारा चढू लागला आहे. सोलापूर येथे तापमान अडतीस अंशांपर्यंत पोहोचले असून राज्यभर उन्हाचा चटका जाणवत आहे.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत वाढ. नाशिक जिल्हा न्यायालयाने कोकाटे यांना गुरुवारी दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. तसेच पन्नास हजाराचा दंड ठोठावला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली घराच्या कागदपत्रात फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी केला होता. या प्रकरणावर नाशिक जिल्हा न्यायालयाने निकाल दिला आहे. यामध्ये कोकाटे यांच्यासह त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांनाही शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्यामुळे कोकाटे यांची अडचणीत वाढ झाली आहे. आता नव्याने चार लाख लाभार्थी महिलांच्या नावानं कात्री लावण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात राज्य सरकार पाच लाख महिलांना अपात्र ठरवलं होतं. त्यामुळे आता एकूण नऊ लाख महिलांचे अर्ज अपात्र करण्यात येणार आहेत. कर्जमाफीसाठी एकोणीस मार्चला कृषी आयुक्तालयावर घेराव, शेतकरी संघटनांकडून जनजागृती अभियान. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमालाला उत्पादन खर्चावर दीडपट दराच्या मागणीसाठी शेतकरी संघटनेकडून जनजागरण अभियानाचे रणशिंग बुधवारी अहिल्यानगर येथून फुंकण्यात आले. शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च दरम्यान राज्यभर कर्जमाफीसाठी जनजागृती करण्यात येणार आहे. तसेच एकवीस मार्च रोजी पुणे येथील कृषी आयुक्तालयाला घेराव घालण्यात येणार असल्याचा इशारा शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी दिला आहे. नुकसानग्रस्त कांदा उत्पादकांना कृषिमंत्र्यांच्या हस्ते धनादेश वाटप. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी धनादेशाचं वाटप केलं. नाशिक जिल्ह्यात उन्हाळी कांद्यावर तणनाशकाची फवारणी केल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.